जुळत नाहीत, विशेषतः गोरगरीब श्रेणी, सामान्य गरीब कुटुंबातील मुलांची लग्न जुळत नाहीत. कुठल्याही गावात गेलं तर 50-50, 100 नवरदेव हे रिकामे फिरताना दिसतात. हाताला काम नाही, कोणी मुलगी देत नाही आणि ही स्थिती दिवसेंदिवस अतिशय विचित्र, भयानक होत चाललेली आहे. जागोजागी गल्लोगल्ली विवाह संस्थेच्या नावाखाली फसवणारे भरपूर जण भेटत आहेत आणि ही सगळी कावलेली, त्रस्त झालेली या कुटुंबातील लोक, म्हणजे मुलाला जर आई असेल, वडील वारलेले असतील तर ती आई बिचारी भोळी भाबडी असते आणि मग याला फोन कर, त्याला फोन कर, याला म्हणते, त्याला म्हणते, सगळे नातेवाईकाचे कान तिनं पिकून टाकलेले असतात. मात्र त्याच्यासाठी कोणीही मुलगी दाखवायला किंवा स्थळ आणायला तयार नसतं. मग त्याच्यानंतर मग आमच्यासारख्याची कुठेतरी व्हिडिओ पाहून किंवा एखाद्या विवाह संस्थेची जाहिरात पाहून त्यांच्याकडे 2-4 हजार रुपये भरून डुबतात. त्यातच एखादी अनाथ आश्रमाची जाहिरात येते, त्याच्याकडे 5-7 हजार रुपये देतात आणि कष्टानं कमावलेले पैसे गेल्याच्या नंतर मग पुन्हा फसवणूक झाली म्हणून ओरडत बसण्याशिवाय दुसरा आपल्या हातात काही नसतं. आणि मग ही लग्न जुळत नाहीत. आणि एक नुकतंच पोर्टलवर एक थोडंसं एक विश्लेषण वाचण्यात आलं की इथून पुढे आता 40% मुला मुलींची लग्नच होणार नाहीत. हे वास्तव, हे भाकीत सांगितलं गेलं त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये सत्यता आणि तथ्यही दिसून आले. शिक्षणाच्या नावाखाली, स्वातंत्र्याच्या नावाखाली आपण काहीसा स्वैराचार स्वीकारलेला आहे आणि मग मुलं मुली आमची शिकू लागली. शिकत असताना आमच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा गावाच्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था नसल्यामुळं मग मोठ्या शहरामध्ये आमची मुलं शिक्षणासाठी जातात, वेगवेगळे क्लास लावण्यासाठी जातात आणि मग तिथलं जे वातावरण असतं तर त्या वातावरणाचा प्रभाव आमच्या मुला मुलींवर पडत असतो. मग बरेच आता पुण्या मुंबईमध्ये आमच्या टीनेज मुली सुद्धा दारू प्यायला लागल्या, ह्या घटना वारंवार सातत्याने समोर येत आहेत. सोलापुरामध्ये लग्न जुळत नाहीत म्हणून 3-4 वर्षापूर्वी नवऱ्या मुलांनी घोड्यावर बसून फेटे लावून मोर्चा काढला, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं. कोल्हापुरातही तशा पद्धतीचा मोर्चा निघाला. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी निवेदनं दिली गेली, मोर्चे काढले गेले आणि सरकारचं या गोष्टीकडे लक्ष वेधलं गेलं. मात्र ना सरकारला काही घेणं देणं आहे, ना समाजाला काही या गोष्टीचं घेणं देणं आहे. आणि अशा स्थितीमध्ये आमच्या लग्नांची काही समस्या आहे तर ती दिवसेंदिवस अतिशय गंभीर बनत चाललेली आहे. आणि मग अशातच